चिंगीचा नवस फेडाया म्या ज्योतिबाला गेलतो. माणसांच्या गर्दीत वाट काढता काढता नाकी नऊ आपण एकदा बा पोचलो गाभऱ्या पातूर. समोर बघतो तर काय, दोन ज्योतिबा, म्हणजे एक आपला नेहमीचाच आणि दुसरा कंची तरी एक देवी सोबत घेऊन उभा होता. विचारला तर म्हणाला की सावित्री देवी. मी म्हणलं बा देवा, एकाच्याच नवसाचं सामान आणलंय, दोघांना काय म्हणून देऊ? तो जोरात हसला. <laughs> मी म्हणलं देवा काय चूक झाली असेल तर माफी कर, पण असा हसू नगस. तर म्हणाला अरे आम्हाला नवसाची काय गरज, सोबत फक्त श्रद्धा घेऊन यायची. आणि मग हिर कोण देवी? सावित्री. मला तर काय उमगनाच झालंय. अरे तुझी चिंगी दहावी पास झाली ना ती या सावित्री देवीमुळं. काय बी काय देवा, नवस केलता ज्योतिबाला आणि चिंगी दहावी पास झाली या सावित्री देवीमुळं. आणि माझ्या चिंगीचं काय, तिनं बी पुस्तकं गिरवलीच की. अरे होय, पर कवा ती साळत गेली तवा ना. होय तर काय, मग ती साळत गेली या सावित्री देवीमुळं. बर मग ह्या ज्योतिबानं काय केलं र? <laughs> अरे येड्या, तुला अक्कल दिली तिला साळत पाठवायची. मला परत काय उमगना झालं. मग तो मला गावातल्या पारावर घेऊन गेला आणि बोलू लागला, अरे जेव्हा कोण बाई शिकाया जात नव्हती तेव्हा या सावित्रीनं शाळा काढली. लोक लय वांगाळ बोलायचे, शिव्या द्यायचे, शाळेत जाताना अंगावर शेण फेकायचे. तेव्हा मग सावित्री रडत असेल ना? नाही, रडायची नाही, हसायची. आणि ते शेण आहे की नाही ते सुकवून त्याची पावडर बनवायची. होय करा देवा, मग ते आता पावडर कुठं आहे? त्याची उदीबिदी झाली का काय? नाही, त्याची आता प्रोटीन पावडर झाली आहे. हल्ली आता या पोरी ऑलिम्पिक मध्ये मेडलं मारतात ना, ते ह्याच प्रोटीनमुळं. अरे बापरे, लयच इलेक्शन आहे ही सावित्री देवी. अरे हे तर कायच नाही, तिची किती लुगडी वाया गेलीत काय सांगू. लोक थुकाचे, शेण फेकाचे, काय काय करायचे, पण तिनं मातूर ती समधी लुगडी जपून ठेवली. होय का? आणि काय केलं त्या लुगड्यांचं? अरे हल्ली त्या पोरी मिस इंडिया मिस वर्ल्ड होतात ना, तीच कापड वापरून गोदडी भाषेन शिवायचं आणि डिझाईन का काय आहे ते सांगायचं. पर देवा, या देवीनं समध्या बायांचा उद्धार केला तू म्हणतोयस, पण त्या वंगाळ काम करणाऱ्या बायांचं काय?
त्या वय, अरे येड्या, पुरुषातल्या राक्षसाला शांत कराया सावताचं बाई पण देणारी ती बी एक देवीच आहे. मला तर कायच कळत नव्हतं हे समज काय होतंय. मी देवळातला भंडारा घेतला आणि हवेत उडवला, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. अन म्या खरा चमत्कार पाहिला. उडवलेला भंडारा खाली येताना त्याची अक्षरं होत होती आणि चिंगीच्या कापडावर जाऊन चिकटत होती. चिंगीची कापड जिथं जिथं फाटली होती ती समदी जागा आता अक्षरांनी भरली होती. मी तो खाली पडलेला भंडारा पटपट पटपट डबीत भरला आणि चिंगीला घेऊन घरला निघालो. पण घरी जाऊन बघतो तर काय, त्या डबीत भंडारा नव्हताच, त्याची शाई झाली होती. चिंगी आता त्याच शाईनं रिव्हिजन का काय ते करते. सावित्री देवीच ती, चमत्कार दावल्या विना राहते वय.